गेल्या दोन ते तीन दिवसांपासून वाघूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वाघूर धरणात पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे वाघूर धरण सत्त्याण्णव टक्के भरलं असून धरणाचे वक्र असलेले चार दरवाजे उघडण्यात आले आहे. चार दरवाजांमधून पाच हजार क्युसेस एवढा पाण्याचा विसर्ग केला जात आहे. जामनेर तालुक्यातील वाघूर, सूर आणि कांग या नद्यांना पूर आल्यामुळे वाघूर धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली असून जामनेर तालुक्यातील जवळपास सर्वच धरण ओव्हरफ्लो झाल्याने वाघूर धरणाची पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे वाघूर धरण सत्त्याण्णव टक्के भरलं असून चार दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. वाघूर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे, अशी माहिती जामनेर पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अधिकारी पी एम पाटील यांनी दिली आहे. जळगाव शहर, जामनेर तालुका तसेच परिसरातील गावांना पिण्यासाठी तसेच शेतीसाठी वाघूर धरणाच्या पाण्याचा फायदा होत असतो. त्यामुळे वाघूर धरण भरल्याने जळगावकरांच्या पुढील दोन तीन वर्षांसाठी पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे.